नमस्कार. माळेगाव बुद्रुक नगर पंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वसामान्यांची पोरं लढली, नेते मंडळी दारात येऊन पडली अशी खमंग चर्चा सध्या माळेगावात रंगताना दिसते. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री व दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय अजितदादा पवार यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या दणदणीत विजयानंतर दारुण पराभव झालेल्या नेते मंडळींशी हात मिळवणी केल्याने नाराजांचा टक्का वाढलेला असतानाच पक्षांतर्गत बंडखोरीनं चांगलं डोकं वर काढलंय. त्यामुळे स्थानिक नेते मंडळींची देखील चांगली डोकेदुखी वाढली आहे. दरम्यान बंडखोरी रोखण्याकरिता लोकल डॉक्टरांचा अर्थातच स्थानिक पुढाऱ्यांचा उपाय कामी पडत नसल्याने पक्षाचे एमडी स्पेशालिस्ट डॉक्टरांनी माळेगावात तळ ठोकलाय. त्यामुळे उलटसुलट चर्चांना चांगलंच उधाण आले. त्यातच निवडणूक माळेगावची, जनविकास आघाडी सासवडची ही चर्चा चांगलीच रंगताना दिसते. माळेगावातली बंडखोरी रोखण्याकरिता बाहेरच्या डॉक्टरांनी अर्थातच नेते मंडळींनी माळेगावात एंट्री केल्यामुळे निवडणूक माळेगावची, नेते मंडळी बाहेरची का असा प्रश्न देखील सर्वसामान्यातून उपस्थित होऊ लागलाय. त्यामुळे किमान आता तरी माळेगावची बंडखोरी बाहेरच्या एमडी डॉक्टरांच्या इलाजाने तरी संपुष्टात येईल का हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. असो, दरम्यान आज माळेगाव नगरपंचायत कार्यालयासमोर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे नगराध्यक्षासह नगरसेवक पदाचे सर्वच्या सर्व उमेदवार उच्च शिक्षित असल्याचा दावा करणारे अजितदादा पवार अल्पशिक्षित उमेदवाराबद्दल नेमका काय खुलासा करतायत याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.